पुरुषोत्तमपुरी नावाच्या एका लहानशा गावात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याच्याकडे भरपूर संपत्ती होती, पण कधीही तो दानधर्म करीत नसे. कुणावरही दयामाया दाखवत नसे. एकदा एक लहान मुलगा जांभळाच्या झाडावर दगड मारून जांभळं पाडत होता. दगड मारता मारता एक दगड चुकून रस्त्याने जात असलेल्या त्या व्यापाऱ्याला निसटता लागला. त्या कंजूस व्यापाऱ्याने दगड मारणाऱ्या मुलाला बेदम मारायला सुरुवात केली. मुलगा जोरजोरात आक्रोश करीत रडू लागला. योगायोगाने एक महात्मा तेथे जाऊन पोहोचले. त्या महात्म्याने त्याला विचारले, शेठजी, तुम्ही या बालकाला का मारत आहात? शेठजी म्हणाले, आता तर नुसते हाताने मारले, ह्याच्या तर डोक्यात दगडच घालायला पाहिजे. महात्मा म्हणाले, असं केलं तरी काय त्यानं? शेठजी म्हणाले, अहो, बरं झालं थोडक्यात वाचलो, नाहीतर आज माझं डोकं फुटलं असतं. महात्मा म्हणाले, बाळ, तू शेठजींना का बरे दगड मारलास? कसेबसे रडू आवरत मुलगा म्हणाला, मी शेठजींना दगड नाही मारला. मला खूप भूक लागली आहे म्हणून मी जांभळं पाडत होतो. तो दगड चुकून शेठजींना लागला असता. महात्मा म्हणाले, पाहिलं शेठजी, त्याने मुद्दाम दगड नाही मारला. त्याने ज्या झाडावर दगड मारला त्या झाडाने तर त्याला मधुर फळं दिलीत आणि तुम्हाला तर फक्त निसटता दगड लागला असता, तर तुम्ही त्याला मार देत आहात. अहो, त्या झाडाला बुद्धी नाही तरी ते फळ देण्यासाठी उभे आहे. बुद्धिमान नेहमी योग्य अयोग्याचा विचार करतो, कार्यकारण भाव जाणून घेतो. ज्या अर्थी हा मुलगा जीव तोडून जांभळ पाडत आहे त्या अर्थी तो उपाशी आहे, त्याला मदत केली पाहिजे. त्याऐवजी तुम्ही त्याला मारले हे कितपत योग्य आहे? महात्म्यांचे बोल ऐकून शेटजींना आपली चूक कळून आली. त्यांनी मुलाला जवळ घेतले आणि आपल्याकडची भाजी पोळीही त्याला खाऊ घातली.